नमस्कार मित्रांनो, आमच्या शाळेचे नाव जिल्हा परिषद प्राथमिक शाळा मच्छिंद्रनगर, तालुका पाथर्डी, जिल्हा अहमदनगर.
आम्ही सर्व विद्यार्थी मधल्या सुरजित तंत्रज्ञानाच्या सहाय्याने शिक्षक विना केसे शिकतोय सांगणार आहोत.
त्यासाठी आम्ही केदार सरांनी टॅब व ब्लूटूथ साऊंडची व्यवस्था केली आहे. सर्वप्रथम होम बटन दाबून आम्ही प्रश्न विचारतो व आम्हाला त्याची उत्तरे मिळतात. कसे ते पाहूया. टीबीची लस कुणी शोधली?
मराठी विकिपीडियानुसार एडवर्ड जेन्नर यांनी देवी रोगावर लस शोधून काढली.
पोलिओची लस कोणी तयार केली?
मराठी विकिपीडियानुसार एल्बर्ट सॅबिन यांनीही न्यूयॉर्क सिटीमध्ये एकोणीसशे एकसष्ट मध्ये पोलिओची लस तयार केली.
भारताचे राष्ट्रपती कोण आहेत?
द्रौपदी मुर्मू.
भारतातील सर्वात लांब नदी कोणती?
दा दोनशे सत्तेचाळीस नुसार गंगा ही भारतातील सर्वात आणि जगातील सर्वात मोठी नदी आहे.
महाराष्ट्राचे मुख्यमंत्री कोण आहेत?
एकनाथ शिंदे.
महाराष्ट्राची राजधानी कोणती?
मुंबई.
जंगलातील सर्वात मोठा देश कोणता आहे?
मिटिओरॉलॉजी डॉट कॉम नुसार सतरा एक दशलक्ष किलोमीटर क्षेत्रफळ असलेला रशिया हा जगातील सर्वात मोठा देश आहे.
भारताची राजधानी कोणती?
नवी दिल्ली.
Hands up!